नमस्कार, अपर्णास किचनमध्ये वाळवणाच्या रेसिपीमध्ये आपण अगदी कायम आपल्याला घरात लागणाऱ्या साबुदाण्याच्या पापड्या किंवा साबुदाण्याचे पळी पापड अगदी परंपरागत पूर्वीपासून केलेले आहेत. हे सोप्या पद्धतीने कुकरमध्ये आणि अगदी कमी वेळात असे कसे करायचे आहेत ते आपण पाहणार आहे. शेवटपर्यंत रेसिपी पहा. अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही लगेच क्लिक करा. हे आपण विशेष म्हणजे कुकरमध्ये करणार आहे. पातळ घातले की लवकर तळले जातात, काही बघा जाड आहेत त्याला तळायला वेळ लागतो. अगदी छान असे ट्रान्सपरंट मस्त झालेले आहेत. पाहूया तर याची रेसिपी कसं आपण प्रमाण सोपं कसं काय केलेलं आहे ते. साबुदाण्याच्या पापड्या करण्यासाठी असं आपण हा साबुदाणा जसा खिचडीला भिजवतो ना तसाच रात्रभर भिजवला मी, म्हणजे रात्री भरपूर पाण्यामध्ये आधी धुवून घेतला चांगला आणि एक दोन बोटं पाणी राहील असा हा भिजवलेला आहे. बघा अगदी सॉफ्ट व्हायला पाहिजे साबुदाणा, थोडंसं पाणी जास्तच घालायचं. आणि आपण पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे मुख्य ते बघूया. पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे ते बघूया. आपला हा साबुदाणा भिजलेला आहे तोच आपण मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आधी मोजायचा नाही, भिजल्यावर किती होतो तो मोजायचा. मोकळा करून घ्यायचा हा चांगला. हे बघा मोकळा झाला. आणि मी आता ह्या एका पातेल्यामध्ये काढते. हे अर्ध आहे पण तरी तुम्हाला एक्झॅक्ट कळण्यासाठी मी सांगते की किती आपल्याला होतोय. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे यातील बारीक सारीक टिप्स कळतील. साधारण एवढा आहे साबुदाणा झालेला ह्या पातेल्याने, म्हणजे जेवढा आपण साबुदाणा घेतलेला आहे तेवढंच पाणी घ्यायचं. आपला साधारण पाऊण पातेलं हे साबुदाणा होता, भरून नव्हता ना, हा थोडं कमी होतं. एवढं हे पाणी आपण आता कुकरमध्ये ओतायचं आहे, उकळायचं. पण यामध्ये आता चवीपुरतं साधारण सपाट चमचा असं मीठ घेतलेलं आहे. जेवढा साबुदाणा भिजलेला तेवढंच पाणी, हा सगळा साबुदाणा घालायचा आपण त्यामध्ये, हलवायचं आहे म्हणजे साबुदाणा कुकरला चिकटणार नाही. आता एक मी महत्त्वाची टीप सांगते तुम्हाला की हा साबुदाणा थोडा होता म्हणजे वाटीभरच घेतला मी, कारण आपल्याला खास व्हिडिओसाठी जास्त मोठ्या प्रमाणात करून वेळ लागतो, मग तेवढं पटकीने होण्यासाठी मी हे एवढं घेतलेलं आहे. पण ज्या वेळेला तुमचा साबुदाणा जास्त असेल, तुम्ही 1 किलोच्या कराल तर मग तुम्हाला मोठा कुकर घ्यायला पाहिजे. आणि यामध्ये काय होतं, इंधनाची बचत होते. कुकरची लगेच शिट्टी झाली की आपला गॅस खूप वेळ जळत नाही आणि साबुदाणा आतपर्यंत शिजला जातो. या दोन्ही महत्त्वाचा फायदा होतो की या टिप्स लक्षात ठेवा. तेव्हा कुकर मोठा घ्या आणि मग तुमचं जास्त असेल तर तुम्ही मग बाहेर निम्मं पाणी उकळून मिसळलं तरी चालेल. आपण चिटकू नये म्हणून हलवलं आणि आता याला आपण 1 किंवा 2 शिट्ट्या आणल्या तरी चालेल.
मध्यम फ्लेम पाहिजे गॅसची. कुकरचं झाकण निघालेलं आहे आणि आपण आता हे चांगलं असं हलवून घ्यायचं की हे बघा अगदी साबुदाणा छान शिजला आहे, मिश्रण ट्रान्सपरंट झालेलं आहे, कळतंय आपल्याला. आता बघा आपण प्रमाण बरोबर घेतलं ना, हे बरोबर कन्सिस्टन्सी झाली, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढंच. आता हे आपल्याला गार करायला पाहिजे, पण कदाचित तुमचं जर हे घट्ट झालं तर त्यात तुम्ही थोडं गरम पाणी घाला आणि जर तुमचं हे पातळ झालं तर थोडं असंच आणखीन उकळू द्या. मी आता गॅस बंद करते लगेच. आपण इथं एका कापडावरती प्लास्टिकचा कागद घातलेला आहे, जाड असा कागद आहे, जरा जाड पिशवी असेल तीही तुम्ही कापून घेतली तरी चालेल. आणि हे आपलं मिश्रण बघा आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. गरम मिश्रण नको आहे, प्लास्टिक होईल त्याला चालणार नाही, म्हणून आपण हे थोडंसं कोमट करायचं मिश्रण, आपल्या हाताला चटका बसला नाही पाहिजे एवढं तरी मिश्रण पाहिजे. आणि सकाळी उन्हात लवकर आपल्याला हे करायला लागतं, अगदी थोडं थोडं हे घ्यायचं, अगदी लहान नाही मोठ्याने, अशा मध्यम आकाराच्या आपण या पापड्या घालत आहे किंवा पळी पापड आपण म्हणतो, पळीने घालतो म्हणून पळी पापड. अशा तुम्हाला काय काय रेसिपीज वेगळ्या करायच्या आहेत ते वाळवणाच्या ते सांगा. आपल्या आत्ता वाळवणाच्या सगळ्या रेसिपीज सुरू आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आठवणीने लाईक करा, छान अशी कमेंट्स करा. कुकरमध्ये वेळही वाचतो आणि इंधनाची बचत होते. वाटीभर साबुदाण्यामध्ये माझ्या 50 ते 60 पापड्या झालेल्या आहेत. ह्या 3 दिवस तरी कडक उन्हामध्ये आपल्याला वाळायला लागणार आहेत. याला हे इथं दाखवण्यासाठी मी असे घालतीये, पण नंतर मी टेरेसवर ठेवणार आहे. हे 2 दिवस उन्हात वाळवल्यावरती हे असे छान बघा वाळलेले आहेत, दिसतंय तुम्हाला. अगदी वर्ष 2 वर्ष काही होत नाही, पांढरा शुभ्र रंग राहतो. फक्त साबुदाणा आठवणीने धुवून घ्यायचा आहे.